रायगडच्या नागाव ग्रामस्थांच्या मनात भीतीच्या लाटा. नागाव समुद्र किनाऱ्यावरील बंधाऱ्याचे अस्तित्व संपुष्टात. कोकणाला 720 किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभला आहे. या सागर किनारपट्टीची सुरक्षा ही येथील बंधाऱ्यांवर अवलंबून असते. याच उद्देशाने तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांच्या पुढाकाराने संबंध कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर दिला होता. मात्र अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येते. अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकीच एक. या ठिकाणी असलेला 6 किलोमीटरचा बंधारा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. बंधाऱ्याचे दगडगोटे निखळून पडले, झाडे उन्मळून पडली आहेत, मातीची मोठी धूप झाली आहे. अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असणारे बंधारे नसल्यानेही पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावते. पावसाळ्यात तर गावकऱ्यांच्या मनातील भीती अधिक गडद झाली आहे. किनारपट्टीवरील नागरिक, रिसॉर्ट मालक, व्यावसायिक भयभीत झाले. कर्मभूमीची अवस्था बघवत नसल्याचं येथील तरुण सांगतायत. आम्ही या प्रश्नावर सतत पाठपुरावा करून देखील सरकार, मंत्री, प्रशासन लक्ष देत नाहीत. येथील पिण्याच्या पाण्याचे स्रोत असलेल्या विहिरी धोक्यात आल्या आहेत. भविष्यात बंधारे नष्ट झाले, पर्यटन संपले तर गावकऱ्यांचे जीवन आणि पोट कसे भरणार हा प्रश्न सतावतोय. बॅरिस्टर अंतुलेंच्या कारकिर्दीनंतर कोकणाला वाली कोण असा सवाल किनारपट्टीवरील संतप्त ग्रामस्थांनी केला आहे. बंधाऱ्यामुळे जमिनीची धूप थांबते. सागराचे अतिवेगाने प्रवाहाचे पाणी बंधाऱ्याला अडकून शांत होते. तुफान वादळी वाऱ्यात अतिवृष्टीत देखील पाण्याच्या वेगवान प्रवाहाला रोखण्याचं काम बंधारा करतो. मात्र किनारपट्टीवर बंधारा नसेल तर जमिनीची धूप होते. सागराचे खारे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीत शिरते. येथील पिण्याच्या पाण्यात साठ्यात खारे क्षार मिसळून पाणी खारट होते. सुरूचे घनदाट वन उद्ध्वस्त होतात. शिवाय समुद्र किनाऱ्यावरील हिरवळ देखील नष्ट होते. पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतो आहे. असं असताना सरकार महत्त्वपूर्ण समस्येकडे लक्ष देत नाही. त्यामुळे येथील रहिवासी आणि स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळी डॉक्टर सचिन राऊळ यांनी म्हटलं आहे की सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून नावलौकिक मिळवलेल्या नागाव समुद्र किनाऱ्याची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. कारण येथील बंधारा पूर्णपणे नामशेष झाला आहे. सागराच्या वेगवान प्रवाहाने बंधारे उद्ध्वस्त झाले आहेत. 40 ते 50 वर्षापूर्वीची झाडे उन्मळून पडत आहेत. रायगड जिल्ह्यातील अनेक समुद्र किनाऱ्यावर देखील बंधारे काही सुस्थितीत आहेत, मात्र नागाव बंदर भुईसपाट झाले. उधाणाचे पाणी गावात शिरण्याची भीती वाढली आहे. कोणी या समस्येकडे लक्ष देत नाही. एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी तत्पूर्वी उपाययोजना करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
मी सचिन राऊळ, मी ग्रामस्थ आहे नागावचा आणि व्यावसायिक पण आहे. अतिशय बिकट परिस्थिती आहे. हा बंधारा पूर्वी अंतुले साहेब असताना केलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही. आणि त्यामुळे काय आलं की पाणी जे आहे समुद्राचं, हे मोठी जेव्हा भरती असते ना तेव्हा सगळं गावाच्या बाजूने येतं. जी नवीन लागवड केली आहे फॉरेस्टनी वगैरे, ती सगळी वाहून चालली आहे आणि म्हणजे फ्युचरमध्ये याचं नुकसान जास्त होणार आहे. ऑलरेडी जर गेल्या वर्षी बघितलं तर 15-20 फूट गावाकडे सरकलेलं, आता अजून 15-20 फूट सरकलंय आणि अजून 2 महिने पावसाचे बाकी आहेत. जे आता तर रेड अलर्ट आहे, पाऊस पडतोय. हा पाऊस जर जोरदार पडला आणि त्यावेळी भरती असेल तर हे पाणी नक्कीच गावाकडे येईल. भयावह आहे. यामुळे आमच्या टुरिझमवर फ्युचरमध्ये परिणाम होणार आहे, कारण आमचा पोटाचा प्रश्न हा टुरिझमवरच सुटतोय, कारण प्रत्येकाचा व्यवसाय हा टुरिझमचा आहे. दुसरं, पाण्याच्या चवी बदलत चालल्यात. आमच्याकडे सगळ्यांकडे विहिरी आहेत, कारण इथे अजून MIDCचं पाणी येत नाही आहे, उमते धरणाची लाईन आहे त्याला पाणी येत नाही आहे. तर मेन सोर्स आमचा विहीर आहे आणि हे पाणी आतमध्ये यायला लागल्यामुळे विहिरींच्या चव बदलल्या सध्या, क्षारांचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे जाऊन खूपच धोका गावासाठी आहे, ग्रामस्थांसाठी आहे. तर याच्यावर पंचायतमार्फत किंवा आपले शासकीय अधिकारी आहेत किंवा आमदार साहेब आहेत, नेते मंडळी आहेत, मी तर म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन, या आमच्या या बाईटमधनं तुम्ही या प्रकार बघा आणि आमच्या गावाकडे लक्ष द्या. हा बंधारा खरोखर करण्याची गरज आहे, तो तुम्ही करून द्यावा, ही आमची विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Raigad.